श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की हरतालिकेला कुठल्या वस्तू दान कराव्यात. सौभाग्याच्या वस्तूंबरोबरच इतरही काही विशेष वस्तू आहेत ज्या हरतालिका तृतीयेचे व्रत पाळणाऱ्या महिलांना दान केल्या पाहिजेत. असे मानले जाते की शृंगाराच्या वस्तू दान केल्याने तुमच्या पतीचे आयुष्य दीर्घायुषी होते. दुसरीकडे इतर गोष्टींचे दान केल्याने तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी वाढते. हरतालिका तृतीया हा स्त्रियांचा त्याग आणि समर्पण दर्शवणारा सण आहे. या दिवशी निर्जला व्रत पाळून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात, हातावर मेहंदी लावतात आणि 16 शृंगार करतात. हरतालिका तृतीयेला मुख्यतः देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केली जाते आणि काही वस्तू दान केल्या जातात. या दिवशी व्रत केल्याने वैवाहिक जीवनात आनंदासोबतच घरात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की या दिवशी या 5 गोष्टी दान केल्याने तुमच्या घरात धनसंपत्ती यांची वाढ होते. सगळ्यात पहिलं दान आहे ते म्हणजे कपडे दान. या दिवशी विवाहित महिलांना वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. विवाहित महिलांनी गरजू महिलेला त्यांच्या क्षमतेनुसार कपडे दान करावे. यामुळे हरतालिका तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान केल्याने तुमच्या ग्रहाची स्थितीसुद्धा सुधारते. पुढचं दान आहे ते म्हणजे फळदान, म्हणजे फळांचे दान. हरतालिका तृतीयेच्या दिवशी फळांचे दान केल्याने शुभ फळ मिळते. उपवास करण्याला महिलांनी सुद्धा या हरतालिकेच्या दिवशी मंदिरात फळांचे दान करावे. पुढचं दान आहे ते म्हणजे तांदूळ दान, म्हणजे आपण त्याला अखंड तांदूळ असे म्हणतो, तर ते दान करायचं आहे. हरतालिका तृतीयेच्या वेळी तांदळाचे दान केल्याने अक्षय परिणाम मिळतो. तांदूळ दान केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते. पुढचं दान आहे गहू दान. गहू दान केल्याने कोणतेही व्रत पूर्ण मानले जाते. जर तुमच्याकडे गहू नसेल तर तुम्ही गव्हाचे पीठसुद्धा दान म्हणून करू शकता. गव्हासोबतच बार्ली दान करणे हे देखील सोने दान करण्यासारखेच मानले जाते. बार्लीचे एक धान्य येते, ते बाजारात सहजपणे उपलब्ध होते. पुढचं दान आहे ते म्हणजे उडीद आणि हरभरा डाळीचे दान. धान्य आणि फळांसोबतच उडीद आणि हरभरा डाळ यांनी हे दान करणे देखील महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते.
या दिवशी विवाहित महिलांनी या सर्व वस्तूंचे दान केल्याने महिला विधवा होत नाही, म्हणजेच त्या सवाष्ण म्हणून जातात. तर या हरतालिकेला तुम्हीसुद्धा यापैकी एक दान नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.